जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतमध्ये कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार वेतन मिळत मिळावे, भविष्य निर्वाह निधी व कामगारांसाठी असलेल्या इतर सुविधा मिळण्याच्या मागणीसाठी अखिल Maharashtra सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानसेन बिवाल यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व सहाय्यक कामगार आयुक्त यांना दिले. तर हा प्रश्न न सुटल्यास अठ्ठावीस जानेवारी रोजी संघटनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यातील राहाता, देवळाली, राहुरी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, पाथर्डी नगर परिषद व अकोला व इतर नगरपंचायतमध्ये कार्यरत कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार वेतन दिले जात नाही, तसेच भविष्य निर्वाह निधीसह इतर सुविधांचा लाभही दिला जात नाही. अनेक वेळा तक्रार करूनही सहाय्यक कामगार आयुक्त याची दखल घेत नसल्याचे सांगितले आहे. या संदर्भात सुरू असलेल्या पाठपुराव्याला अकरा महिने उलटूनही सफाई कामगारांना न्याय मिळालेला नाही, ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासन अधिकारी, नगरपालिका शाखांना या प्रश्नाबाबत गांभीर्य नसल्याने ते कोणत्याही तारखेला उपस्थित राहिलेले नाहीत. Maharashtra शासन व नगरपालिका प्रशासन संचालनालय यांनी देखील वारंवार पत्राद्वारे आदेशित केले आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग नवी दिल्ली अध्यक्ष गोरख लोखंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली होती. त्याच अनुषंगाने किमान वेतन देण्याबाबतचे अनेक वेळा आदेशित केलेले आहे, परंतु जिल्ह्यातील नगरपालिका नगरपंचायतीमध्ये कोणत्याही प्रकारचे किमान वेतन एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार अंमलबजावणी केली जात नाही. Maharashtra शासन परिपत्रक व वरिष्ठांच्या आदेशांची पायमल्ली होत असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आलाय. सफाई कर्मचारी हा घटक स्वतःचे जीव धोक्यात घालून इतरांच्या आरोग्यासाठी स्वच्छतेचे काम एकनिष्ठपणे करत आहे. त्यांना पगार दोनशे रुपये, अडीचशे रुपयाप्रमाणे ठेकेदारी हजेरी देत आहेत. त्यांना अपशब्द वापरून हिणवले जाऊन कामावरून काढण्याची धमकी देखील दिली जात आहे. लाखो रुपयांचे टेंडर पास करून संबंधित अधिकारी कामगारांच्या टाळूवरचे लोणी खात असल्याचे संघटनेने यावेळी म्हटलंय. हा प्रश्न तात्काळ न सुटल्यास अठ्ठावीस जानेवारीला आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आलंय. तर या आंदोलनात जिल्ह्यातील सफाई कर्मचाऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
सर्वात पहिलं सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज मी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे कर्मचारीच्या किमान वेतन समस्याबाबत निवेदन देण्याकरिता आलेलो.
गेल्या सहा ते सात महिन्यापासून सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय इथं मी तक्रार निवेदन दिलं होतं का कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार किमान वेतन मिळावे, तसेच त्यांना पी एफ मिळावा व इतर सुविधाचा लाभ मिळावा. तर सदर याबाबत आत्तापर्यंत सकारात्मक निर्णय या वरिष्ठ कार्यालयाने घेतलेला नाही. याबाबत अठ्ठावीस एक या दिनांक रोजी सर्व कर्मचारी समवेत भव्य असा आंदोलन, निषेध आंदोलन आम्ही करणार आहे. आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना मी या न्यूज माध्यमातून कळू इच्छितो का आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. सदर तुम्हाला सांगू इच्छितो का जिल्हा प्रशासन अधिकारी जे कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हा प्रशासन अधिकारी आहे, यांना वेळोवेळी शासनाने शासन परिपत्रक काढून किमान वेतन देण्याबाबतचे आदेशित केलेले आहे. त्याबाबत यांची चौकशीसुद्धा लागलेली आहे. आणि चौकशी लागल्यानंतर यांना सांगितलं होतं का पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत यांनी सगळा अहवाल नगरपालिकेचा किमान वेतन देतात किंवा नाही देतात याबाबतचा सगळा अहवाल शासनाकडे वर्ग करावा. परंतु यांनी आज पावे तो कोणताही अहवाल शासनाकडे जमा केलेला नाही आहे. पण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये लाखो करोडो रुपयाचे टेंडर पास होतात आणि कर्मचाऱ्यांना फक्त तीनशे रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये अशीच हजेरी देतात. परंतु कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार सहाशे एकवीस रुपये, सातशे रुपये, वीस ते बावीस हजार रुपयेपर्यंत पगार असतो. परंतु यांना कोणतीही गांभीर्यता नसून कर्मचाऱ्यांच्या नावावर संबंधित अधिकारी वर्ग टक्केवारी करून अधिकारी स्वतः त्यांचे घरं भरायचं काम करतात. परंतु कर्मचारी मित्रांनो एक निष्ठ जीवाची काळजी न करता सफाईचं काम करतो, गाव स्वच्छतेचं काम करतो, परंतु त्यांना आज पावे तो न्याय मिळालेला नाही. परंतु अखिल Maharashtra सफाई कामगार संघटना ही त्यांच्यासोबत एक निष्ठेने आणि एक धै धैर्याने उभं राहीन आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देईन. तसेच आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, अखिल Maharashtra सफाईगार चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना शासन नोंदणीकृत या संघटनेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस एक रोजी भव्य निषेध आंदोलन तसं कामगार आयुक्त कार्यालयावर प्राणांतिक उपोषणाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित उपस्थित राहावे ही त्यांना मी आवाहन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय संविधान.